महाराष्ट्राचे शासन आणि राजकारण, लोकशाही विचाराचा बुलंद आवाज, LOK PARISHAD NEWS.
एरवीत गोखण करते राखण, डोळ्यात घालून तेल. अशी तशी मी सोडू कशी मी, हाताशी पिक आलेलं. कुणी असंच उधळील काय, पाहुणा नाद करायचा नाही, नाद करायचा.
तयारी चालू आहे आमची भाऊला शुभेच्छा त्यांना. आणि मी उपसरपंच आहे. आम्ही दोन वर्षात आतापर्यंत काही कामं झाले नव्हते, तेवढे कामं आम्ही करून दाखवले. आम्ही रोड, पाणी, सगळे अ, कचरा व्यवस्था, ही सगळ्या गोष्टी आम्ही करून केल्या आम्ही सगळ्या.
भविष्यात भाऊला अ, मा- या जिल्हा परिषदला बघायचं आहे तुम्हाला?
शंभर टक्के आम्ही आमचं पूर्ण गाव त्यांच्या मागं पाठीमागे आहे. शंभर टक्के आम्ही त्याला निवडून देणार आम्ही जिल्हा परिषदला.
वाढदिवसानिमित्त काय काय कार्यक्रम होता?
वाढदिवसानिमित्त भरपूर कार्यक्रम घेतले आम्ही, अ, म्हणजे हॉस्पिटलमध्ये केकेडी वाटप हे ते आम्ही केले ते केले.
केळी वाटप, वाटप केली शाळेमध्ये आम्ही जिल्हा परिषदला.
हो. हो.
आज काय कार्यक्रम होता?
आज हा गौतमी पाटीलचा कार्यक्रम ठेवला होता.
तरी पब्लिक किती आली असेल?
पब्लिक भरपूर होती, एक कमी साधारण तरी वीस पंचवीस हजार रुपये, वीस पंचवीस हजार रुपये पब्लिक होती आमच्या गावामध्ये.
आमच्या गावामध्ये पहिला कार्यक्रम झाला सर.
पैठण तालुक्यामध्ये पहिली वेळेस कार्यक्रम झाला हा.
हा, असा कार्यक्रम झालाच नाही.
हम्म.
सगळ्यात भारी कार्यक्रम झाला.
सगळ्यात भारी एक नंबर कार्यक्रम झाला आमच्या.
बंधू मला लाईट.
उद्देश काय होता?
हे माझे जे मित्र आहे मुकेश खोतकर, ते आयोजक होते. त्यांनी प्रेमापोटी तो कार्यक्रम लावला होता आणि त्या नागरिकांमध्ये गौतमी पाटील यांचा चांगला क्रेज असल्यामुळे ते माझ्या अ, सहकाऱ्यांनी हा कार्यक्रम राबवला होता.
स्थानिक तरुणासाठी आपण नेहमीच प्रेरणास्थान राहिला, त्याच्यासाठी एखादा काय संदेश द्याल?
काही नाही, मी सदा चोवीस तास पब्लिकच्या सेवेमध्ये हजर असतो. कधीही मला कोणी काम, कुठलंही काम सांगितलं, मी ते काम करत असतो. ते एक आपलं घरचं काम म्हणून करत असतो, म्हणून लोकांचं माझं प्रेम आहे.
गावकऱ्या गावकऱ्याकडून आणि आपल्या मित्रपरिवाराकडून आपल्याला मिळालेले प्रेम पाठिंब्याबद्दल आपल्या काय भावना आहेत?
त्यांचं मी आयुष्यभर ऋणी राहील, त्याच्या पुढं शब्दात वर्णन करू शकत नाही.
भविष्यात तुमच्यावर गावकऱ्यांचं म्हणणं आहे की तुमच्यावर मोठी जबाबदारी येणार आहे, त्याकडे तुम्ही कसं बघता?
नाही, नक्कीच जर पक्षाने जर मला संधी दिली जिल्हा परिषदची तर मला गावकरी शंभर टक्के सहकार्य करतील, यात काही शंका नाही.
धन्यवाद.